गडचिरोली जिल्ह्यातील कोरची पोलिसांकडून शहरात बेटी बचाव बेटी पढाव जनजागृती रॅली. महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमामुळे लिंगभेद चाचणी पद्धतींना प्रतिबंध करण्यासाठी, मुलींचे संरक्षण आणि त्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान मिळाले. त्यामुळे कोरची पोलिसांमार्फत सतरा फेब्रुवारी रोजी शहरातून दुचाकी रॅली काढून जनजागृती करण्यात आली. या रॅलीला पोलीस निरीक्षक शैलेंद्र ठाकरे यांनी हिरवी झेंडा दाखवलेला आहे. मुलींचे संरक्षण या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण झाली असून स्त्री भ्रूण हत्येच्या घटनांचा अंत आणि मुलींच्या आरोग्याच्या शिक्षणाचा मूलभूत अधिकार सुनिश्चित करण्यासाठी जनतेमध्ये जागृती व्हावी यासाठी कोरची पोलिसांनी शहरातील विविध ठिकाणातून मोटरसायकलने रॅली काढून जनजागृती केली आहे. यावेळी कोरची पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शैलेंद्र ठाकरे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण बुंदे, तालुका मुक्ती पथसंघटक निडाकी नाके पोलीस, महिला पोलीस अंमलदार हस्तकला दररोज न अनिता मळावी, सोनू मेश्राम, वनिता कोरामी, वनश्री मूर्ती यासह पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस कर्मचारी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. S B N Marathi Gadchiroli सोबत राहुल अंबादे.